राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आपण पाहतात SM9 news Marathi. Maharashtra लोकसेवा आयोग यांच्याकडून घेण्यात येणाऱ्या परीक्षेत महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल प्रथमतः आमच्या चॅनलकडून सना फारुख खाटीक यांचं सहर्ष स्वागत व अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा. इथपर्यंत जो प्रवास झाला, हा प्रवास कसा झाला याच्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. प्रथम आपली माहिती.
प्रथमतः तर तुमच्या चॅनेलचे मी आभार मानते की तुम्ही इथं आलात.
महसूल सहाय्यक अधिकारीपदी आपली जी निवड झाली याबद्दल आपण काय सांगू शकता प्रेक्षकांना?
सर, या परीक्षेचं जाहिरात 2023 साली आली होती आणि त्याच्यानंतर आतापर्यंत प्रोसेसला वेळ लागत गेला आणि त्याच्यानंतर पूर्व असते, मेन्स असते आणि स्किल टेस्ट असते. त्याच्यानंतर हा रिझल्ट लागतो. तसं तर स्किल टेस्टचा रिझल्ट आमचा नोव्हेंबरमध्येच लागला होता, पण आमच्यावर मॅटची केस असल्यामुळं हे परत वाढत गेलं आणि आत्ता त्याचा रिझल्ट लागला. या परीक्षेचे 3 टप्पे असतात, प्री, मेन्स आणि स्किल टेस्ट. त्याच्यानंतर मग तुम्ही लिस्टमध्ये येता. अशी प्रोसेस असते या परीक्षेची.
स्पर्धा परीक्षा देताना काही अडचणी आल्या का?
असं कोणताही सर विद्यार्थी नाही आहे ज्याला स्पर्धा परीक्षा देताना अडचणी आल्या नसतील. प्रत्येक विद्यार्थ्याला समाजाचं, फॅमिलीचं प्रेशर असतं, त्याच्यातूनच या गोष्टी पुढे जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं फॅमिली सपोर्ट. तर माझ्या वडिलांचा सगळ्यात मोठा यात वाटा आहे, आईवडिलांचा. त्यांच्यामुळे मी इथंपर्यंत येऊ शकले.
म्हणजे घरच्यांचा सपोर्ट चांगल्यापैकी म्हणजे चांगला होता.
थोडक्यात हां, सगळ्यात जास्त सगळ्यात मोठा सपोर्ट आईवडिलांचा होता, बहिणीचा, भावांचा यांचा होता. समाजाकडून या गोष्टीला विरोध होता सगळ्यात जास्त की शिकलं नाही पाहिजे, शिकायचं नाही आहे, पण घरच्यांचा खूप सपोर्ट होता याच्या बाबतीत.
मुस्लिम समाजात मुलींना जास्त शिकवत नाहीत, लवकर लग्न करतात आणि काय आपल्या समाजाकडून आपल्याला काय अडचणी किंवा काय असं?
ते तर खूप मोठ्या प्रमाणात त्याचं मला तोंड द्यावं लागलं त्या गोष्टीला सर. कारण प्रत्येकजण हाच प्रश्न विचारत होता की कधी होणार, कारण त्यांना ह्या प्रोसेसविषयी माहीत नाही आहे आणि त्यात त्यांचीही चूक नाही आहे. कारण मुस्लिम समाजामध्ये शिक्षणाचंच प्रमाण एवढं कमी आहे की ते समजू नाही शकत की बाबा हे प्रोसेस कशा आहेत, ह्या प्रोसेस कशा पुढं जातात. त्यामुळे त्यात त्यांचीही चूक नाही. त्यामुळं नाही म्हटलं तर मानसिक त्रास मला खूप झाला त्यांच्या, आणि मग ते कंटिन्यू झालं आणि इथंपर्यंत आलं सर.
नवीन पिढीसाठी आपण काय संदेश किंवा काय मार्गदर्शन करणार का?
हेच की तुम्ही तुमच्या मुलांना शिकवलं पाहिजे. एज्युकेशन मस्ट आहे सर, एज्युकेशनशिवाय काय नाही आहे. आणि स्पेशली आमच्या मुस्लिम समाजामध्ये मुलींना कमी शिकवलं जातं, तर मुलींना शिकवलं पाहिजे. आईवडिलांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे आणि ते त्यानुसार तुम्ही जरा मुलांवर विश्वास ठेवला तर ॲटोमॅटिक मुलंही तुमच्यानुसार सगळ्या गोष्टी करतात. त्यामुळे मुलींवर विश्वास ठेवा आणि त्यांना सपोर्ट करा, कारण बाकीच्या सगळ्या गोष्टींचं त्यांना ऑलरेडी प्रेशर असतं. अजून समाजाचं पण प्रेशर वाढलं तर त्यांच्या गोष्टी अजून मागे येऊ शकतात. त्यामुळे मला असं वाटतं की नवीन पिढीला तुम्ही शिक्षणासाठी प्रोत्साहित केलं पाहिजे, स्पेशली आईवडिलांनी केलं पाहिजे.
आज ह्या पदावर आपण आलात, भरपूर काय अडचणीतून तोंड देऊन आपण आलात, तर कसं वाटतं आपल्याला?
नक्कीच सर, खूप छान वाटतं आहे, कारण या दिवसाची गेल्या कितीतरी वर्षापासून आम्ही वाट बघतो आहे आणि खूप मस्त वाटतं आहे.
आपल्या काही म्हणजे ह्या प्रवासात म्हणजे काय अशा मनाला लागण्यासारख्या काय किंवा असं काय झालं का, किंवा काही त्रास म्हणा?
हो सर, असं खूप वेळा झालं आहे. गेल्या 5-7 वर्षामध्ये मी इथं कोणाला भेटलेही नाही, कोणाच्या लग्नातही नाही गेली, त्यामुळे खूप अडचणींचा सामना करावा लागला.
समाजातील मुलामुलींना ह्या स्पर्धा परीक्षेत येण्यासाठी आपण काय संदेश देणार व त्यांच्या आईवडिलांना की बाबा आपली मुलं ह्या क्षेत्रात यावेत म्हणून आपण काय सांगणार?
सर, हे जे क्षेत्र आहे ना, ह्याच्यामध्ये खूप जास्त संयम लागतो आणि वेळ खूप जातो ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं पहिली गोष्ट तर आईवडिलांनी सगळ्यात जास्त मुलांना सपोर्ट केला पाहिजे आणि जास्तीत जास्त काळ त्यांना जास्त प्रश्न नाहीत विचारले पाहिजे की कधी होणार, कारण हे सगळ्या गोष्टी महाराष्ट्र शासनाच्या असतात, बऱ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. त्याच्यामुळं रिझल्ट कधी कधी 2-2, 3-3 वर्ष लांबवले जातात. म्हणजे आमचं काम असतं फक्त परीक्षा देणं, रिझल्ट घोषित करणं हे आमचं काम नसतं. तर त्या काळामध्ये मुलं सगळ्यात जास्त फ्रस्ट्रेशन होतं. तर त्या काळामध्ये आईवडिलांनी त्यांना सपोर्ट केला पाहिजे, त्यांच्या मागं उभारलं पाहिजे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही तुमचा हात सोडणार नाही, आम्ही तुमच्यासोबत राहणार. कारण ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त मानसिक, इकॉनॉमिकल असेल, सगळ्या गोष्टींचा त्रास खूप मोठ्या भयंकर प्रमाणात होतो. त्यामुळं आईवडिलांनी सगळ्यात अगोदर सपोर्ट केला पाहिजे आणि संयम ठेवला पाहिजे, कारण हे क्षेत्राचं दुसरं नाव काय असेल तर संयम असेल. तर आमच्या मुस्लिम समाजामध्ये शिक्षणालाच विरोध आहे, स्पर्धा परीक्षेचा तर विषय पण येत नाही आणि त्यांना ह्याच्याविषयी जास्त माहीत पण नाही. पण जेव्हा मी कॉलेजला असताना माझ्या जे काही फ्रेंड्स होते ते मला स्पर्धा परीक्षेविषयी माहीत झालं, तेव्हा मी माझ्या वडिलांना येऊन ही गोष्ट सांगितली की असं असं महाराष्ट्र शासनाची स्पर्धा परीक्षा असते. आणि मग तेव्हा मी त्यांना प्रोसेस सांगितलं की ह्याच्यामध्ये एक्झाम्स असतात, मग आपण महाराष्ट्र शासनाच्या एक्झाम्स दिल्यानंतर आपल्याला नोकरी वगैरे ह्या भेटतात गोष्टी. आणि फर्स्ट थिंग सर माझं असं होतं की मला इंडिपेंडंट व्हायचं आहे. तसं तर मला माझं BSc agri झाल्यामुळं मी अशी पण कुठल्याही कंपनीमध्ये वगैरे जॉब करू शकले असते, पण मला असं होतं की नाही, आपल्याला एक सिक्युअर जॉब पाहिजे, म्हणून मी या क्षेत्राकडे आले. त्याच्यानंतर माझ्या वडिलांना ही गोष्ट बोलून दाखवली, तेव्हा त्यांनी मला काही प्रश्न न करता ते म्हणले की तुला जर इंडिपेंडंट व्हायचं असेल, तुला जर वाटत असेल की तू यामध्ये करते तर तू जाऊ शकते याच्यामध्ये.
आई वडिलांचा सपोर्ट कसा राहिला या?
खूप मोठ्या प्रमाणात राहिला सर, कारण माझ्या आईवडिलांना याचा इतका त्रास आणि दुःख झालं आहे, म्हणजे मी नाही सांगू शकत. गेल्या 6 वर्षामध्ये त्यांना खूप समाजाकडून, स्पेशली मुस्लिम समाजाकडून जास्त त्रास झाला आहे. म्हणजे बाकीच्यांचं एवढं काय नव्हतं, पण आमच्याच समाजातले लोकं की लग्न कधी करणार, होतं आहे का नाही, किती वर्ष अजून, ह्या सगळ्या गोष्टींचा खूप म्हणजे वडिलांना तर माझ्या एवढा त्रास झाला या गोष्टींचा खूप जास्त, म्हणजे लिटरली त्यांनी लग्नात जायचंसुद्धा सोडलं होतं की लोकं विचारायचे हा प्रश्न म्हणून. पण त्यांनी सांगितलं की नाही, माझ्यावर विश्वास होता, कारण मी प्री मेन्स सगळ्या बऱ्यापैकी पास होत होते. त्यांना वाटत होतं की नाही, ही करू शकते, म्हणून हे मी कॅरी फॉरवर्ड केलं आणि ते इथंपर्यंत आज पण ते माझ्यासोबत आहेत आणि पुढं पण तेच सोबत राहणार आहेत.
साना फारुख खाटीक यांचे वडील आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार सर, बोला.
साना फारुख यांनी MPSC मध्ये महसूल सहाय्यकपदी त्यांची निवड झाली, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हं. त्याबद्दल सांगायचं म्हणजे आज ती 6 वर्ष झालं, 6 वर्ष झाले MPSC करते, आता ती पास झालेली आहे.
त्यासाठी तुम्ही सपोर्ट कसा केला काय?
सपोर्ट म्हणजे आहे असं हुशार.
म्हणजे मुस्लिम समाजात तर मुली शिकवत नाहीत,
मुस्लिम समाज शिकवतच नाही, एक जिद्दीने शिकवली आपण. एक मुलगी जिद्द.
मुस्लिम समाजाने विरोध केला असेल तुम्हाला?
हां, सगळा विरोध केला आहे ना, मी वैयक्तिक केला आहे.
तुम्ही ते विरोध करून तुमच्या मुलीने हे संपादन केलं.
शिकवलं मुलीला. हां हां.
तुम्ही काम काय करता?
मी मटण धंद्याचा व्यापारी आहे.
या व्यवसायामध्ये बऱ्यापैकी मटण धंद्यामध्ये तर एवढासा पैसा येत नाही, तरी तुम्ही 7 वर्ष या मुलींना शिकवलं, तर 7 वर्ष कसं आर्थिक परिस्थिती तुम्ही कशी हाताळली?
अशीच ना थोडं करत करत असं थोड्या थोड्या पैशानं भागत तसं 2000, 1500, कधी 1000 असं देत होतो मुलीला.
कधी तुम्हाला असं दुसरीकडनं काढायची वेळ कधी आली मुलीसाठी असं?
आली होती पुष्कळ पुष्कळ आली ती, पुष्कळ दिले.
कारण की महिन्याला किती खर्च व्हायचा?
महिन्याला कधी 4000, कधी 5000.
पुण्यासारख्या ठिकाणी राहायचं म्हणलं तर रूम भाडं 2-3 हजार, मेस
8-10 हजार.
हां,
आले, त्यात तुम्ही मटण व्यवसाय करून तुम्ही पाठवत होता, तुम्ही कसं काय हे सगळं हँडल केलं?
हे असंच ना तो म्हणजे ह्यातलं राहिलेलं आपण जे खर्च करून ठेवायची एक अपेक्षा होती आपली, मुलीला शिकवायचं होतं, एक जिद्द ठेवली होती आपण ती काय की मुलीने शिकावं आणि पुढं जावं. मुलगी फार हुशार होती म्हणून पहिलं मला ती पहिली दुसरीपासून माहीत होतं की मुलगी शिकणार आणि ज्यादा ही होती ना, ती इच्छा शिकायची होती. पुन्हा मी लग्नाचं विचारलं मुलीला की काय करायचं? नाही मी पप्पा आब्बा मी स्वतःच्या पायावर उभा राहणार तेव्हा मी लग्न करणार, तोवर मी लग्न करत नाही.
तुमच्यात तर मुस्लिम समाजात लवकर लग्न करतात, तर तुम्ही लग्न लवकर काय केलं नाही?
नाही, मला पसंत पडलं नाही ना.
हं.
हे पसंत म्हणजे काय, ती काय उपयोग आहे त्याचा? ती काय उपयोग नाही. 12 वर्षात, 14 वर्षात, 16 वर्षात ती वय बघित नाही.
हं.
पण मुलगी स्वतः म्हणत होती मला स्वतःच्या पायावर उभा कराय.
आणि हे क्षेत्र असं आहे की 5-7 वर्ष तर जातात आणि 7 वर्ष गेले, 8 वर्ष गेले तरी पण ह्या क्षेत्रामध्ये पास होईल नापास होईल गॅरंटी नाही.
ह्याचा काय मीच विचारच केला नाही.
तरी पण तुम्ही कसं काय
फक्त मला शिकवायचं आणि तिला शिकायचंच होतं.
एवढा मोठा सपोर्ट?
हां, एवढा मोठा सपोर्ट केला आम्ही. पण तिला मुलीला शिकायची इच्छा होती ना. मुद्दा हा आहे पहिला, त्याला स्वतःच्या पायावर उभा राहायचं होतं, मुद्दा हा आहे.
शिकायची इच्छा असल्यामुळे तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिला.
हां.